ambarnath वरून डोंबिवलीच्या दिशेने जाणाऱ्या बदलापूर पाईपलाईन रोडवर एका ट्रेलर चालकाने विरुद्ध दिशेने ट्रेलर चालवत पोलिसांच्या गाडीसह 3 ते 4 वाहनांना धडक दिल्याची घटना काटाई ambarnath राज्य महामार्गावर गुरुवारी घडली. सदर ट्रेलर चालकाचा पोलीस आणि रिक्षा चालकांनी पाठलाग करून त्याला पकडले असून त्याच्या विरोधात गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया सुरू असल्याची माहिती ambarnath Shivajinagar police स्टेशनचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक रमेश पाटील यांनी दिली. या संदर्भात किमान 50 वाहनांना धडक दिल्याचे व्हिडिओ सोशल माध्यमांवर फिरत होते. आपला भारत चॅनलने या घटनेची सत्यता पडताळणी केल्यानंतर ambarnath शिवाजीनगरचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक काय म्हणाले ते ऐका.
सकाळी आनंदनगर MIDC police station हद्दीमध्ये, शिवाजीनगर पोलीस स्टेशन हद्दीमध्ये आनंदनगर MIDC चौकी आहे. त्या चौकीसमोर आमचे बीट मार्शल कर्तव्यावर असलेले ASI Ramrupad साहेब त्या ठिकाणी हजर होते. त्यांनी रोडवर गाडी उभी केली होती, रोडचं बांधकाम चालू असल्या कारणाने. तिथून एक रॉंग साईडने एक मोठा container आला, पांढऱ्या रंगाचा container भरधाव वेगाने आला. त्यांनी पोलिसांची जी गाडी उभी होती आमची मोटरसायकल, ती उडवली आणि समोर भरधाव वेगाने निघून गेला. ते दृश्य पाहिल्यानंतर रामरुपाड साहेबांनी लागलीच सतर्कपणे त्या वाहनाचा पाठलाग करायला सुरुवात केला. तिथे जे ट्रॅफिक हवालदार अन्सारी म्हणून होते हजर, त्यांच्या मदतीने त्यांनी ट्रॅफिक हवालदारच्या मदतीने त्या ट्रकचा वाहनाचा पाठलाग करायला सुरुवात केली. ते वाहन जोरदार एकदम म्हणजे असं बेदकारपणे रॉंग साईडने वाहन निघत होतं सुसाट. तिथे समोर वैभव हॉटेल चौकामध्ये आलं. तिथे जे प्रवासी वाहतूक उभी होती, रिक्षा चालक, दोन रिक्षा चालकांना त्याने बेदकारपणे धडक दिली आणि डिवायडरवरून त्याने एकदम वळण घेऊन डिवायडर क्रॉस करून डिवायडरवरून तो रोड क्रॉस केला त्याने आणि तिथं जे वाहन चालक उभे होते, रिक्षा चालक उभे होते, त्यांना जोराची धडक दिली. धडक देऊन तो सुसाट निघाला. त्याचा आमचे जे बीट मार्शल होते त्यांनी सतर्कपणे एकदम त्याचा पाठलाग केला, त्याला थांबवायचा इशारा केला, तरी देखील तो थांबत नव्हता. तर त्याची मानसिकता थांबण्याची दिसून येत नव्हती. त्यानंतर पुढे तो सुदामा हॉटेल समोरून पुढे चौकातून त्याने MIDC मध्ये डिवायडर क्रॉस करून डिवायडरवरून गाडी चढून भरधाव वेगाने MIDC मध्ये घुसला. तोपर्यंत त्याच्या मागे बीट मार्शल त्याच्या मागे थांबायचा इशारा करत होते, त्याला विनंती करत होते, पण तो ऐकायच्या मानसिकतेत दिसत नव्हता. पुढे जाऊन कंपनीमध्ये एक कंपनी आहे MIDC मध्ये, कंपनीच्या समोर मोठा container उभा होता. त्या दिशेने आमच्या बीट मार्शलने त्याला गाडी घ्यायचा इशारा केला, समोर येऊन त्याला हात इशारे करून सांगितलं. पुढे जे मोठं container उभा होता त्या container ला त्याने जोराची धडक दिली आणि कंपनीची जी सुरक्षा भिंत होती एकत्र तिथे भिंती आणि त्या container ला जोराची धडक दिल्यामुळं त्याचं container तिथं बंद पडला. नंतर बरेच जे प्रवासी होते आणि बाजूबाजू सर्व लोक त्या ठिकाणी जमले. आमचे कर्तव्यावर असले बीट मार्शलने सतर्कपणे त्या वाहन चालकाला शांत करून वाहनाच्या खाली उतरवलं. आम्हाला वाटत होतं की त्याने काय नशा वगैरे केली असावी, त्यासाठी आम्ही लगेच त्याला ताब्यात घेतला आणि त्याला पोलीस स्टेशनला घेऊन येऊन छाया हॉस्पिटलला त्याची वैद्यकीय तपासणी केलेली आहे. पुढचा अहवाल त्याचा येणं बाकी आहे आणि त्याप्रमाणे आमचे जे ASI Ramrupad साहेब आहेत ते ज्याप्रमाणे फिर्याद देतील त्याप्रमाणे गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया चालू आहे.
अल्पावधीतच लोकप्रिय झालेला भारताचा बुलंद आवाज आपला भारत चॅनल सबस्क्राईब, शेअर, लाईक आणि कमेंट्स करायला विसरू नका.